यूथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा बुलंद आवाज ताजा बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा आ, गुरुवारी दिनांक पंचवीस जुलैला आपल्याकडे मिसिंग दाखल होत वळण पोलीस स्टेशनला आणि सव्वीसला रात्री आपल्याला जी मिसिंग मुलगी होती मयत तिचं भेद भेटलं आणि आपण शनिवारी सकाळी सत्तावीस तारखेला आपण मर्डरचा गुन्हा दाखल केला गुरुवारपासूनच आज पाचवा दिवस आहे डी सी पी क्राईम आणि डी सी पी झून टू सी पी साहेबांच्या महाराष्ट्राखाली आम्ही एक आडणू पथक याच्यामध्ये काम करत होतो व बरेच इंट्रोगेशनमध्ये नातेवाईकांच्या मित्रपरिवार स्थानिक आणि आमच्या टेक्निकल अनालिसिसमध्ये आम्ही दोन तीन सस्पेक्ट शॉर्टलिस्ट केले होते स्पॉट केले होते त्याकरता पथक आपलं नवी मुंबई तसेच कर्नाटका या ठिकाणी दोन्ही ठिकाणी पाठण्यात आले होते आणि दोन पथकं आपले मागील पाच दिवस त्या ठिकाणी कॅम्प करून होतात आणि इथून आपण जे काही इनपुट्स आपल्याला मिळत होते ते आम्ही त्या पथकाना देत होतो त्याचा आधार घेऊन आम्ही काल आज सकाळी आज सकाळी आम्ही जो मेन सस्पेक्ट होता आमचा दाऊद शेख म्हणून त्या मी तब्येत घेतलेला घटना घडल्यानंतर त्याचं आम्हाला एक्झॅक्ट लोकेशन सापडत नव्हतं आणि तो कर्नाटकाचा आहे फक्त एवढी माहिती आपल्याला होती त्यानंतर आपण मग त्याचे घर नातेवाईक सर्वांकडे चौकशी केली त्यानंतर त्याचे मित्र त्याने आम्हाला काही माहिती दिली त्या आधारे आम्ही एक गाव आहे अल्लर म्हणून कर्नाटका शहापूर या ठिकाणी त्यातून आरोपीला आज सकाळी पहाटे ताब्यात घेतलेला आहे मोहसिन नावाचा आरोपी नाही मोहसिन जो आहे हा मैताच्या संपर्कात होता आणि असे जे काही संपर्कात त्या मुलीच्या होते आम्ही सर्वांकडे चौकशी करत होतो कुठलाही अँगल आम्हाला त्यातून सोडायचा नव्हता तीन चार सस्पेक्ट आम्हाला वाटत होते त्यापैकी हा जो सस्पेक्ट आम्ही जो ताब्यात घेतलेला आहे त्याला आम्ही ताब्यात घ्यायचा विचारपूस पण केली आणि त्याप्रमाणे त्यांनी कबुली दिलेली आहे याच्यामध्ये दुसरा कुठलाही सस्पेक्ट नाही आपल्याला माहित असेल की मयत आणि यांच्यात ओळख होती मैत्री होती आणि मागील तीन चार वर्ष मयत जी आहे ह्या मुलाच्या संपर्कात नव्हती आणि असं वाटतंय की त्याच्यातूनच त्यांनी केलेलं आहे ती माहिती अद्याप मिळालेली आहे पण जे पी एम करणाऱ्या डॉक्टरांशी पण चर्चा केलेली आहे त्याच्या आधारे स्टॅब इंजुरीज ज्या आहेत त्या फेटल होत्या आणि चेहऱ्यावर जे आहे ते कदाचित कदाचित आता पी एम रिपोर्ट आम्हाला आज प्राप्त होईल शक्यता आहे की जनावरांनी कुत्र्यांनी ते केले असं शक्य त्याच्यामध्ये दोघांचा संपर्क झाला आणि दोघांनी एका ठिकाणी ज्या ठिकाणी घटना घडली त्या त्यांच्या जवळपासच भेटायचं ठरवलं असं किडनॅपिंग वगैरे नाही आहे ते दोघं एकामेक ओळखत होते आणि त्यातूनच पुढं ही घटना घडलेली आहे वा झाला असावा असं आम्हाला वाटतं नंतर ही घटना घडलेली आहे गावात होते अशी तात्विक माहिती आहे की एकाच ठिकाणी किंवा जवळपास राहत होते शिकत होते पण निश्चित सांगता येणार नाही आरोपीला पूर्ण विचारपूस करता आलेली नाही आम्हाला सीसीटीव्ही मध्ये पाठलाख करून असं आता असं होते की ते नाही पण आम्हाला जे तपासात असं दिसलं की ते संपर्कात होते आणि ठरून तिने त्या ठिकाणी भेटायचं ठरवलं होतं